माझा निर्णय आहे, मी कुठं जाणार आहे अजून निश्चित केलं नाही. माझं जर सर्वांशी आता त्या दिवशी घेतलेलं आहे मला का मी याच्या पुढं आता ठरवणार आहे की आता थोड्या दिवसामध्ये मित्रमंडळीशी बोलून का बाबा आपल्याला कुठं जायचं आहे, आपण जिथं प्रवेश करणार आहे तिथं आपण ज्या संख्येने जाणार, आपण आपल्या ताकदीने आपण तिथं प्रवेश करणार आहे आणि जिथं जाऊ तिथं आपण निस्वार्थीपणा आणि निष्ठावंतप्रमाणे आपण तिथं काम करणार.
म्हणजे पिक्चर अभी बाकी आहे म्हणायला हरकत नाही.
हां,
आज दुपारी आमच्या Raigad 2day News चॅनलवरनं एक बातमी प्रसारित करण्यात आली होती आमचे मित्र दिनेश जाधव यांच्या संदर्भामध्ये, आणि त्या बातमीमध्ये आम्ही असं म्हटलं होतं की दिनेश जाधव जे आहेत ते कुठेतरी आमदारांवरती त्यांची नाराजगी आहे आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये कदाचित प्रवेश करणार आहेत अशी ती बातमी होती. आणि ती बातमी पडल्यानंतर थोडंसं दिनेश जाधव हे आमचे जवळचे मित्र आहेत, त्यांनी रिक्वेस्ट केली की ती बातमी जी आहे ती थोड्या वेळासाठी थांबवा. त्यांच्या सांगण्यावरनं ती बातमी आम्ही थांबवली. तर नेमकं काय ही बातमी थांबवण्याचं कारण आहे आणि याच संदर्भात आता आम्ही दिनेशशी बोलणार आहोत. तर दिनेश साहेब, सगळ्यात पहिले तर तुम्ही आज प्रत्यक्षपणे Raigad 2day News चॅनलवरती आलेला आहात आमच्या. तर ही जी दुपारची बातमी आपण आम्हाला थांबवायला लावलीत आणि तुमच्या आग्रहाखातीर ती बातमी आम्ही थांबवली, तर नेमकं काय कारण आहे? काय तुमचं कालपर्यंत जे मन होतं कुठेतरी की आमदारावरती नाराजगी होती तुमची आणि मग काय आमदारांशी बोलणं झालेलं आहे, काय झालंय, आमदारांनी काय समजूत काढलेली आहे तुमची, का अजूनही तुमच्या मनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश करायची अशी जी इच्छा कालपर्यंत तुमची दिसत होती, नेमकं आत्ता काय आहे नेमकं म्हणजे?
कसं आहे माहिती आहे का, आमदार माणूस जेव्हा नाराज कधी होतो, जेव्हा समोरच्या माणसाला आपण जेव्हा हक्काने मानतो त्या माणसावर आपल्याला अधिकार असतो नाराज व्हायचा. आणि आमदारांचं माझं खूप जिव्हाळ्याचं नातं आहे, अजून पण याच्या पुढं पण राहील. आणि त्यांच्याबद्दल बोलताना मी काय त्यांच्यावर एवढा मोठा झालो नाही आहे का त्यांच्याबद्दल मी असं बोलू शकतो. फक्त एक मी माझी नाराजी आहे, कारण की ते माझ्या हक्काचे होते. मी जेव्हा जेव्हा त्यांना माझी हे लागली तेव्हा त्यांच्यासाठी मी उभा राहिलेलो आहे आणि जेव्हा जेव्हा त्यांना माझी गरज लागली मी त्यांच्यासाठी उभा राहिलेलो आहे. आणि आमदारांनी मला जेव्हा जेव्हा आदेश दिला त्यांच्या आदेशाचं मी पालन आज पण करतो, याच्या पुढं पण करत राहील. आणि कुठेतरी कसं असतं, ग्राउंड लेवलला जे काम असतं, ग्राउंड लेवलच्या कामाला जरा कुठेतरी आपल्याला असं असतं, आपल्या गावातून मुलांमधून प्रत्येक गोष्टीमधून लोकांना विचारत असतो का बाबा तू काय करतोय, छोट्या छोट्या गोष्टी एक विचारत असतात. त्याच्यामधून मला कुठेतरी मला असं वाटतं की मी माझ्या स्वतःसाठी काहीतरी करावं म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
नाही, पण जो कालपर्यंत तुमचा जो सूर होता थोडासा की कुठेतरी तुमचा जो कल होता तो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये जावं असं तुम्हाला वाटत होतं काल, ते का वाटत होतं? आणि मग आता तुमचं मन परिवर्तन झालेलं आहे का पुढे जाऊनही अशी शक्यता वर्तवता येईल?
माझा निश्चय आहे, पण माझा निर्णय आहे, मी कुठं जाणार आहे अजून निश्चित केलं नाही. माझं जर सर्वांशी आता त्या दिवशी मला सुधा घरे पण आमच्या इतर मित्रमंडळी इथं भेटून आले, नितीन सावंत पण आले, म्हणून का आपण काय त्या पक्षाचा लगेच हे झालो नाही, आपण कुठेतरी निर्णय घेणार आहे. आणि आम्ही आत्ता पण सांगतो, मी का आमदारांच्या आगेच काम करणार नाही. मी ग्राउंड लेवलचा, मी सामान्य कुटुंबामधून आलेला मुलगा आहे आणि मी सामान्य कुटुंबामधून आलेला मित्रमंडळी यांच्या नात्याने मी मोठा झालेलो आहे. त्याच्या माध्यमातून मी छोटी मोठी कार्यक्रम माझ्या माध्यमातून जेवढं होईल तेवढं करतो मी.
मग आता ह्याच्यातनं प्रश्न असा उद्भवतोय की तुम्ही शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये आहात की नाही आहात?
नाही, मी शिंदे गटाच्या शिवसेना, मी आमदार समर्थक आहे. पहिली गोष्ट, मी कुणाचा नाही आहे, मी फक्त आमदारांचा समर्थक आणि आमदारांच्या शब्दावर चालणार आहे. म्हणजे माझा पक्षामध्ये आमदार होते, पण याच्या पुढं कसं आहे, मी माझ्या थोडासा कुठेतरी आपल्या एक राजकीय हालचाली आपल्याला करायच्या आहेत, त्याच्यामधून मी माझा एक निर्णय घेतलेला आहे. मला का मी याच्या पुढं आता ठरवणार आहे की आता थोड्या दिवसामध्ये मित्रमंडळीशी बोलून का बाबा आपल्याला कुठं जायचं आहे, आता मी माझ्या त्या ह्याच्याने मी प्रवेश करणार आहे.
पण मग या येत्या निवडणुकांना आपण खोपोली नगर परिषदेच्या निवडणूक लढवण्यामध्ये इच्छुक आहात?
100% मी खोपोली नगरपालिकेमध्ये माझा जो मोगलवाडी भानुवत जो काटरंगचा वार्ड आहे त्याच्यामधून, कारण की गेली भरपूर वर्षात आमदारांचं माझं रिलेशन 13 वर्षापासून मी त्यांचं काम करतो आहे. पण मी इथं ग्राउंड लेवलला असताना सर्वांच्या म्हणजे मी बोलल्यापेक्षा तुम्ही लोकांना विचारलं लोकं सांगतील, मी माझ्या स्वतःहून का सांगू? जिथं गेल्यानंतर लोकं तुम्हाला सांगतील का माझं काम काय आहे, मी काय करतो, कशा पद्धतीने माझं काम करतो.
म्हणजे निवडणूक लढवणार हे तुमचं निश्चित आहे, फक्त कुठच्या पक्षातनं लढवणार हे अजून निश्चित नाही.
100% मी निवडणूक लढवणार आहे आणि मी पक्ष निवडणूक लढवणार हे निश्चित आहे, पण कुठल्या पक्षाची निवडणूक हे सांगू शकत नाही. आपण जिथं प्रवेश करणार आहे तिथं आपण ज्या संख्येने जाणार, आपण आपल्या ताकदीने आपण तिथं प्रवेश करणार आहे आणि जिथं जाऊ तिथं आपण निस्वार्थीपणा आणि निष्ठावंतप्रमाणे आपण तिथं काम करणार.
म्हणजे पिक्चर अभि बाकी आहे म्हणायला हरकत नाही.
हां,
दिनेश साहेब, एक अजून प्रश्न. आता तुम्ही म्हणालात की निवडणूक मी 100% लढवणारच आहे, कुठच्या पक्षातनं लढवीन तो माझा नंतरचा विषय आहे, परंतु मग जर तुम्ही एवढे आमदार समर्थक आहात तर मग तुम्ही आमदारांकडेच का नाही शिंदे गटाचं तिकीट मागत?
100% मी आता याच्या पुढे आमदारांना रिक्वेस्ट करणार आहे, त्यांना बघणार आहे, पहिले प्राधान्य मी त्यांनाच देणार आहे, त्यांच्या शब्दाच्या पुढे मी नाही आहे. त्यांना पहिले मी बोलणार आहे, त्यांचं म्हणणे काय आहे ते ऐकून घेणार आहे. शेठ बोलले बाबा योग्य आहे आपल्याला, ठीक आहे. शेठ नाही बोलले तर मी माझ्या पद्धतीने मला जिथं योग्य वाटेल तिथं मी प्रवेश करेल आणि मी त्यांचं काम करणार आणि ते पण खुलेआम करणार.
ॲब्सोल्युटली. चला तर Raigad 2day News चॅनलकडनं आणि Raigad 2day News चॅनलच्या संपूर्ण व्ह्युअर्सकडनं तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you.
अरे रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटल जावा मी पुण्यात, मला.
अटक करा हो पुण्यात, म्हणतो भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात. जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात, म्हणतो भेटल जावा मी पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.